माहीत नसेल, आनंद दिघे साहेबांना कधी ते भेटले नाही, कधी पाहिलं नाही, कधी त्यांनी पाहिलं नाही, कधी भेटले नाही, कधी दिघे साहेबांचे बोलले, कधी बोलले होते. म्हणजे एखाद्या व्यक्तिमत्वाचा सिनेमा साकार करायचा असेल तर त्याला बघितलं पाहिजे, बोललं पाहिजे, अनुभवलं पाहिजे. पण असं काही न होता फक्त त्यांची दिघे साहेबांची माहिती त्यांच्यासोबत काम करणाऱ्याकडून घेऊन या सिनेमामध्ये आनंद दिघे साहेबांची भूमिका प्रसाद ओक यांनी हुबेहूब केल्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि प्रवीण तरडे यांनी तर जे काही लेखन आणि दिग्दर्शन केलंय ते पण अफलातून आहे. प्रवीणचे सिनेमाच अफलातून असतात आणि त्यामुळे अफलातून माणसाचे अफलातून सिनेमा करण्याचे काम अफलातून तो त्याला तो पण अफलातूनच आहे ना प्रवीण तरडे, तर त्याचे अभिनंदन. मंगेश तर आपल्या घरातलाच माणूस आहे. मंगेशला दिघे साहेबांच्याबद्दल एवढं प्रेम होतं की एवढी आपुलकी होती, जिव्हाळा होता की त्याला तो धर्मवीर शूट करायच्या वेळेस त्यांनी ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि या सर्व टीमने मला देखील या सिनेमात एक छोटा असा आणि म्हणून माझा रोल जो आहे क्षितिज दाते, क्षितिज दाते यांनी केला आहे, त्यांचा देखील मी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी देखील फार मनापासून जीव ओतून काम केलं. तसं माझं काम करणं तसं सोपं नाही आहे, कारण मी ट्वेंटी फोर बाय सेवन आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की सर्व लोक आपल्याला भेटतायत, मी त्यांना भेटतोय, संवाद साधतोय आणि एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून मी एक सर्वसामान्यांच्या जवळ जाऊ शकलो, त्यांना मदत करू शकलो, हे माझं भाग्य आहे. आणि म्हणून मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. धर्मवीर सारखा धर्मवीर पार्ट टू देखील यशस्वी होईल आणि खूप यश मिळेल आणि खरोखर हा जगप्रसिद्ध सिनेमा होईल अशा शुभेच्छा देतो. मागच्या वेळेस देखील इतर राज्यातून मागणी होती, पण आपण आता हिंदीत केलं, हिंदीमध्ये पण हा सिनेमा केला आहे आणि म्हणून इतर राज्यातले लोक देखील दिघे साहेबांना मानणारे लोक आहेत, ते देखील त्या सिनेमा पाहतील. आणि अनेक लोक ज्यांना दिघे साहेब फक्त त्यांचं नाव माहीत होतं, काम माहीत होतं, त्यांच्यासमोर त्यांचा आदर्श उभा राहील. सगळ्यांना शुभेच्छा, खूप खूप सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.